कधीही कोणत्याही गोष्टीची जबाबदारी नका घेऊ, कारण की जर तुम्ही जबाबदारी घेतली तर या गोष्टीचे खूप चान्सेस आहेत की तुम्ही एक बेटर व्यक्ती बनणार आणि आयुष्यात खूप पुढे जाणार. जसे की 7 Habits of Highly Effective People या पुस्तकात स्टीफन कोवे बोलले आहेत की जबाबदारी घेणारी माणसे म्हणजेच सक्रिय माणसे जास्त प्रभावी असतात. हेच लोक नेहमी टॉप पोझिशनवर असतात. टॉप पोझिशनवर असणाऱ्या लोकांची हीच एक खास सवय असते की ते जबाबदारी घेतात. त्यांना जे काम दिलं जातं ते त्यापेक्षा थोडं पुढे जाऊन काम करतात. तर तुम्हीसुद्धा जबाबदारी घेऊ लागले तर तुमचे आयुष्य खराब होण्याचा किंवा बिघडण्याचा प्रश्नच उभा राहत नाही. उलट यामुळे तुम्ही अजून बेटर व्यक्ती बनणार. त्यामुळे जर तुम्हाला तुमचे आयुष्य खराब करायचे असेल तर तुम्ही प्रोॲक्टिव्ह नाही तर रिॲक्टिव्ह बनावे. जर वातावरण खराब असेल तर तुम्ही पण तुमचा मूड खराब करून घ्या. कोणी जर ओरडले तर दिवसभर तोंड पाडून बसून घ्या. एखाद्यासोबत भांडण झाले तर तुम्ही त्याला कमीपणा दाखवण्याचा मार्ग शोधत बसा. कामं नेहमी टाळण्याचे बघा. आपली कामं दुसऱ्यांवर ढकलण्याचे आयडिया शोधा आणि या सवयी तुम्हाला सरळ तुमच्या बर्बादीकडे घेऊन जातील. नेहमी कारणे द्या. या उलट अजून चांगले की आपल्या अपयशाला आणि बर्बादीला नेहमी दुसऱ्यांना कारणीभूत पकडा. नेहमी अशीच विचारसरणी करून ठेवा की तुमच्यासोबत जे पण काही वाईट घडतं त्याचं कारण तुम्ही नसून दुसरं कोणीतरी आहे. तुम्ही परीक्षेत नापास झाले तर त्याचं कारण ते शिक्षक आहेत. तुम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग नाही तर त्याचे कारण तुमची फॅमिली आहे. जेव्हा पण कोणी तुम्हाला एखाद्याची सक्सेस स्टोरी सांगत असेल तर त्यावेळी तुम्ही बिनधास्त बोला की जर माझी फॅमिली पैशावाली असती तर मी पण त्या जागी असतो. जर माझ्याजवळ पण ते टॅलेंट असतं तर मी सुद्धा ते केलं असतं. लोकांना सांगा की तुम्हाला इंग्लिश बोलता येत नाही कारण की तुम्ही मराठी मीडियममधून शिकले आहात, कारण की तुमच्याजवळ पैसे नाही आहेत. सर्व चुकी तुमच्या पालकांची आहे, त्यांनीच तुम्हाला इंग्लिश मीडियममध्ये नाही टाकलं. आणि सर्व अयशस्वी लोकांचा फेवरेट डायलॉग बोला की माझ्याजवळ वेळच नाही आहे काही शिकण्याचा. पुन्हा एकदा 7 Habits of Highly Effective Peopleमध्ये Stephen Covey यांनी जी अजून एक सवय सांगितली आहे ती आहे शार्पन the सॉ, म्हणजे झाड तोडण्याच्या आधी तुमच्या कुऱ्हाडीला धार लावा. पण तुमच्याजवळ तर वेळच नाही आहे धार लावण्यासाठी, तर मग नेहमी त्या गंजलेल्या कुऱ्हाडीला घेऊनच झाड तोडत बसा. जर तुम्हाला कोणी बोललं की भाऊ जरा कुऱ्हाडीला धार लावून ये, ज्याने झाड लवकर कापून होईल, तर त्याला बोला की हे बघ, माझ्याजवळ तेवढा वेळ नाही आहे की मी धार लावत बसू. जेव्हा कधी पण कोणाला भेटाल तर चुकूनही स्माईल करू नका, कारण की तुम्ही जगातील सर्वात महत्त्वाचे व्यक्ती आहात. तुम्हाला काय गरज पडली आहे स्माईल करायची? स्माईल केल्यामुळे समोरचा तुम्हाला चांगला व्यक्ती समजेल आणि यामुळे तो तुम्हाला एखादी चांगली संधीसुद्धा देऊ शकेल. आणि आता तर तुम्ही जगातील खूप महत्त्वाचे व्यक्ती आहात, तर तुमचा इंटरेस्ट आणि तुमची हॉबी हीच सर्वात महत्त्वाचे आहे.
समोरचा असेल कोणी मोठा, असेल कोणी चांगला सिंगर किंवा डान्सर, पण तुम्हाला तर पुस्तक वाचायला आवडतं तर नेहमी पुस्तकांबद्दलच बोलत राहा. काही गरज नाही त्याच्या हॉबीमध्ये तुमचा इंटरेस्ट दाखवण्याची, कारण की जर तुम्ही त्याच्या हॉबीमध्ये इंटरेस्ट दाखवाल तर तो तुमचा मित्र बनेल. त्यामुळे ही चूक कधीच करू नका. असे केल्याने तुमचे आयुष्य खराब नाही होणार. तुम्ही तर उतरलेले खराब तोंड करून त्यांना सांगितले पाहिजे की तुम्हाला डेल कार्नेगी यांचे how to win friends and influence people किती आवडते ते. नेहमी उशिरापर्यंत जागत राहा, कारण की झोपल्याने तर तुमचा वेळ वाया जातो ना. हाच वेळ तुम्ही TV बघण्यासाठी वापरू शकता, फेसबुक, इन्स्टावर रील किंवा शॉर्ट स्क्रोल करण्यात वापरू शकता किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बघण्यात वापरू शकता. तुमच्या मोबाईलमधून निघणारी ब्लू लाईट पण तुमची मदत करेल तुम्हाला जागवण्यासाठी. आणि जर थकल्यासारखे वाटत असेल तर थोडी कोल्ड ड्रिंक प्या. यामुळे तुम्हाला एनर्जी तर नाही मिळणार, पण ते तुम्हाला अजून थोडे जास्त वेळ जागी ठेवेल. कधीही तुमच्या ठरवलेल्या टाईम टेबलला फॉलो करू नका. नेहमी वेगवेगळ्या वेळी झोपायला जा. यामुळे तुमचे शरीर कधीच नैसर्गिक झोपण्याची वेळ नाही ठरवू शकणार. यासोबतच अजून एक काम जे तुम्हाला नाही करायचं आहे ते आहे एक्सरसाइज. कारण की एक्सरसाइज तुमच्या झोपेत वाढ करू शकते आणि एक्सरसाइज केल्याने मेंदूमध्ये एंडॉर्फिन रिलीज होतं, ज्यामुळे आपल्याला सकारात्मक वाटते आणि आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला होतो. कधीही आपली ध्येय लिहून ठेवू नका. फक्त स्वप्नच बघत राहा. मी हे करेल, मी ते करेल, पण कधीही आपली ध्येय लिहू नका आणि कधीही त्यांना पूर्ण करण्याचा प्लॅनसुद्धा बनवू नका. विना क्लिअर प्लॅनशिवाय तुम्ही इकडे तिकडे हातपाय तर फिरवणार, पण कधीच तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळपास पण नाही पोचणार. पण जर तुम्ही तुमच्या ध्येयाला लिहून एकदम क्लिअर प्लॅन बनवला तर त्यांना अचीव करण्याचे तुमचे चान्सेस खूप वाढतील. जगातले फक्त 3% लोकच त्यांचे ध्येय लिहून ठेवतात आणि ते यशस्वीसुद्धा आहेत. बाकीचे 97% लोक हे फक्त स्वप्न बघतात. तर मग तुम्हालाही त्या बाकीच्या 97% मध्येच राहायचं आहे का? ध्येय लिहून तुम्ही 3% लोकांमध्ये सामील होऊन जाल, पण तुम्हाला ही रिस्क घ्यायची नाहीये. त्यामुळे फक्त स्वप्न बघत राहा की माझं ध्येय पूर्ण झालं तर किती चांगलं होईल. हे स्वप्न बघत तुम्ही TV बघत बसा, मस्त नाश्ता करत राहा, बस. जर तुम्ही अजूनपर्यंत ही व्हिडिओ बघत असाल तर ही बोनस टिप्स खास तुमच्यासाठी. कधीही स्वतःला साक्षर बनवू नका. काय तुम्हाला पुस्तके वाचण्याची आवड तर नाहीये ना? पुस्तकांना तर फक्त टॉयलेट पेपरप्रमाणे नाही तर हात शेकवण्यासाठी वापरले पाहिजे. नेहमी हाच ॲटिट्यूड ठेवा की मला सर्व काही येतं, मला सर्व काही माहीत आहे, मला काही येत नाही असं जगात काहीच नाही आहे. आणि जर तुम्हाला काही माहिती करायचं आहे तर फेसबुक पोस्ट बघा आणि आजकाल व्हॉट्सअपवर तर सर्वात चांगलं शिक्षण मिळत आहे. त्यामुळे प्रत्येक व्हॉट्सअप मेसेजवर मूर्खासारखे विश्वास ठेवून त्याला फॉरवर्ड पण करून टाका.
पुस्तकं तर खूप खतरनाक गोष्ट आहे. ते तुम्हाला विचार करण्याचा नवीन दृष्टिकोन देऊ शकतात. पुस्तके वाचल्याने तुमचा फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढू शकते. सोबतच हे मूर्ख वैज्ञानिक बोलतात की पुस्तके वाचल्याने तुमचा मेंदू जास्त हुशार बनत जातो. जे खरं आहे त्यावर कधीच विश्वास ठेवू नका. नेहमी ती गोष्ट लक्षात ठेवा जी तुम्हाला लहानपणापासूनच सांगितली गेली आहे की पुस्तके वाचणारे हे पुस्तकांचे किडे असतात. हे जे मोठे मोठे लोक पुस्तके वाचतात ते वेडे असतात. फक्त तुम्हीच सर्वात हुशार आणि समजूतदार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करण्याची चुकी अजिबात करू नका आणि सबस्क्राईब करण्याचा विचार तर मनात सुद्धा आणू नका. Thank you for watching. नमस्कार.